नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामांना रंगा म्हणतो, मामा हे कुठंपर्यंत चालायचं आणि कवा संपायचं? मामा म्हणतात, अरे काळाच्या पुढं कोणी नाही हे ध्यानात ठेव. काय या समद्यावरती उत्तर हाय. तुम्हासनी असं वाटत असेल की समद हे असंच सुरू राहील, पण ते तसं होणार नाही. प्रत्येक गोष्टीला जशी सुरुवात असती तसं शेवट बी असतो या. अरे क्षणाक्षणाला गोष्टी बदलत्यात हे तर. मग हा वाईटाचा फेरा असंच सुरू नाही राहणार. पुढे आपण पाहतो दुर्गाप्पा आणि सुमन काहीही जेवत नसतात आणि ते खूप रडत असतात. त्यांची वहिनी म्हणते, काहीतरी खावा, रडू नका. सुमन म्हणते, एवढं काय पाप केलं आहे आम्ही कुणास ठाऊक. आम्ही नुसता बाळूमामाचं नाव जरी घेतलं तर भाऊजी आम्हाला खायला उठतात. दुर्गाप्पा म्हणतो, मामांच्या तळ्यावरती जातो म्हणल्यावर असं बोलायचं होय? जागेवर बसवेन म्हणून तुला. मोठा आहे म्हणून असं काय पण करायचं का? अहो भाऊजी, पण ह्याला काय इलाज आहे? आपण मामांकडे जायचं नाही म्हणजे काय? मामा काय कायमचा आहेत का इथे? सुमन म्हणते, अहो ऐका, आपण नाही जायचं मामांच्या तळ्यावर. दुर्गाप्पा म्हणतो, काय बोलतोय तुझं तुला कळतंय का? सुमन म्हणते, होय सगळं कळतंय मला आणि हे विचार करूनच बोलते मी. दुर्गाप्पा म्हणतो, म्या मामासनी सांगितलं की मी उद्या येईन म्हणून तळ्यावर, तर नाही गेलो तर मामा वाट बघत बसतील माझं. सुमन म्हणते, काय नाही होत, मामासनी सगळं ठाव असतंय, त्यांना समजेल काय झालंय ते. दुर्गाप्पा म्हणतो, बरं तुम्ही ठरवलंच आहे तर आता काय करू शकतोय आम्ही, पण एक सांगतो येणे, जे हे दादा करतोय ना ते लई चुकीचं करतोय. अहो मलाच काय, पुऱ्या गावाला माहीत आहे, पण त्या म्हणतात ना खोडीला औषध नाही म्हणून. आता काय सांगितलेलं ऐकायचं. बरं आता तुम्ही दोन घास खाऊन घ्या, भूक लागली असेल ना हो? दुर्गाप्पा म्हणतो, मला भूक नाही. दुर्गाप्पाची वहिनी म्हणते, पोरगीसुद्धा काय खाल्लेले नाही, तुमच्यासोबत खायचं म्हणून थांबले आहे. अहो वहिनी, घरात असा असताना घशाच्या खाली घास तरी जाईल का? दुर्गाप्पा त्या पोरीला चारतो. पुढे नाण्या म्हणतो, अरे आपल्या 30 मेंढरा अजून मेल्या, असं चाललं तर कसं व्हायचं? बापू म्हणतो, नाण्या माझं तर डोसकंच चालणं झालं आहे बघ. खरं सांगू का, मला त्या चंडापाचा लय राग आला आहे बघ. त्याचं कुऱ्हाड घेऊन जावं आणि खंडळ खंडळच करून टाकावं त्याचं. पुढे आपण पाहतो तिथे एक व्यक्ती येते आणि रंगाला सांगू लागते, आपल्या गावामध्ये एक असं तांत्रिक आहे आणि तिथे आपण जा. बाप्या म्हणतो, अरे काय म्हणत होता तो? तर रंगा म्हणतो, अरे बाप्या तो म्हणत होता आपल्या गावात एक तांत्रिक आहे, तो काहीतरी करल, त्याला सगळं समजतं ह्यातलं, तो तुमचा मेंढरा बरं करल. रंगा म्हणतो, अरे काय सांगतोयस काय, मग चला मामासनी सांगूया पहिला. अरे पण कसं सांगायचं, मामासनी नगं असतं हे समज. बापू म्हणतो, अरे मेंढरा आपल्या बरं होत असत्याल तर मांत्रिकाला बोलवायला काय प्रॉब्लेम आहे, म्या सांगतो मामासनी चला.
पुढे आपण पाहतो, बापू येऊन मामासनी सांगू लागतो की मामा, असे आपल्या गावामध्ये एक मांत्रिक आहे, त्यांना आपण बोलवायचं का? तो आपले सर्व मेंढरे बरे करेल. मामा म्हणतात, अरे हे तांत्रिक मांत्रिक काय कामाचं र. बापू म्हणतो, मामा आपलं काम झालं तर झालं नव्ह, आपली मेंढरी बरं होऊ देत. मामा म्हणतात, तुम्हाला जे करायचं ते करा. पुढे आपण पाहतो, धनापा येऊन चंडापाला सांगू लागतो, मालक मालक खुशखबर आहे, त्या बाळूमामाची आणखीन 30 मेंढरं मेली. चंडाप्पा म्हणतो, अरे काय सांगतो काय मामा, मामा आता वाचव की तुझ्या मेंढरांना, काय झालं हां? समध्या लोकांचं भलं करतो ना तू, मग आता वाचव की तुझ्या मेंढरासने. मालक आता तळ्यावरती लय मोठा रंकाळ पेटला असेल. पेटू दे पेटू दे, तवाच तर त्याला कळल नव्ह की चंडाप्पा कोण हाय यो. मालक अजून एक, ती मामांची माणसं ते एका मांत्रिकाकडे गेलेत म्हण. चंडाप्पा म्हणतो, जाऊ दे जाऊ दे, मांत्रिकाकडे जाऊ दे, नाहीतर अजून कोणाकडे तरी जाऊ दे, त्यांची मेंढरं आता काय वाचणार नाही, ती मरणार म्हणजे मरणारच. मालक आपण तरी बी सावध राहायला पाहिजे. इकडे सुमन म्हणते, अरे काकांना पाहिले का? तर ती मुलगी म्हणते, ठाव नाही, मगाशी इकडून तिकडे फिरत होते. सुमन म्हणते, कालच्याला जे घडलं त्यापासून ते खूप विचार करू लागल्यात. होय सुमन, कारण त्यांचा कायम जप असायचा बाळूमामाच्या नावाने, आणि एकदम त्यांना जाऊ नको म्हटलं तर एकदम अवघड व्हायचं ना. पुढे आपण पाहतो, दुर्गाप्पा आत बाहेर आत बाहेर करत असतो. तर सुमन विचारते, अहो काय झालं, काय करताय? तर दुर्गाप्पा म्हणतो, मला जायचं आहे बाळूमामांच्याकडे. तर सुमन म्हणते, आत्ता तुम्ही जाऊ नका, खूप नाहीतर तंटा व्हायचा. बाळूमामा देव माणूस असूनसुद्धा त्यांनीसुद्धा अडचणीत आले आहेत, तर आपण कोण आहे त्यांच्यासाठी? ती लहान मुलगी म्हणते, काका तुम्ही आता जाऊ नका, आपण जाऊ नंतरून म्हण. दुर्गाप्पा म्हणतो, ठीक आहे, मी आता नाही जात, पण मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाईन, न सांगता ते पण. पुढे आपण पाहतो, बापू जातो त्या तांत्रिककडं आणि त्यांना विचारतो की आम्ही खूप अडचणीत आहे, आमची मदत करा. तांत्रिक म्हणतो, बाळूमामांना आमची गरज लागलीच का? बापू म्हणतो, होय, आमची मदत करा, त्या मेंढरांची तोंडं बांधली आहेत. तो मांत्रिक म्हणतो, तुम्हाला कोणावरती शंका आहे ते सांगा. तसं तुम्ही नाही सांगितलं तरी मला समजलंच, तरी तुम्हाला कोणावरती वाटतं? बापू म्हणतो, तो चंडाप्पा आहे नव, त्यानंच केलं हे समद, आणि तुम्ही चला आमच्यासोबत आत्ताच्या आत्ता, करतो मी तुझं काम, तू हो पुढं, मी येतो नंतरच्याला. बापू म्हणतो, अहो नाही, आत्ताच्या आत्ताच चला. तो मांत्रिकला बापू तळ्यावरती घेऊन येतो. इथे आपला आजचा भाग संपतो. Thank you friends. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.